माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार पूर्वार्ध अभिवाचन करत आहे. गायी अपत्य अग्नीची जन्मकथा, श्वेतकेतू आख्यान. श्री गणेशाय नमः. विमान आकाशमार्गाने पुढे जात होते. तेवढ्यात एक दैत्यमान लोक दृष्टीस पडला. त्याच्या प्रखर तेजाने शिवशर्म्याचे डोळेच दिपले. त्या संदर्भातील माहिती सांगताना विष्णुदूत म्हणाले, ही अग्निपुरी आहे. येथे कृषा म्हणजे दोन मस्तके असलेला अग्निराज्य करतो. हा अद्भुत तेजस्वी आहे. युगानुयुगी याचे महात्म्य अबाधित आहे. तेहतीस कोटी देवात अग्रणी आहे. याला देवांचे मुख म्हणतात. यज्ञाग्नीत जे जे द्रव्य देवाप्रीत्यर्थ अर्पण केले जाते ते याच्या योगाने देवांना मिळते. ते तृप्त होतात. अशा प्रकारे हा यज्ञनारायण लोकांना सुखकारक होत असला तरी महाप्रलयकाळी त्रैलोक्याला आपल्या दाहकतेने परमदुःख देतो. हा सर्व व्यापक, परोपकारी, या सर्व जीवांना उष्णता रूपाने सांभाळतो. हा अन्नपचन करतो, प्राणधारणा करतो, घरोघरी दीपज्योतीच्या रूपाने प्रकाश देतो. हा लोकांना अनेक प्रकारे मदत करतो. जे याची पूजा करतात त्याच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. याला चार वर्ण आहेत. हा उत्तम, मध्यम, कनिष्ठ असा त्रिविध स्वरूपी आहे. हा अत्यंत पवित्र असून अशुद्ध ते शुद्ध करणार आहे. सर्व पापे दोष अग्निपरीक्षेने दग्ध होतात. याची सात्विक, राजस, तामस या गुणांप्रमाणे तीन रूपे असतात. शंकराच्या तृतीय नेत्रात हाच असतो. हा सर्व भक्षण करतो तरी निर्दोष आहे. शिवशर्म्याने विचारले, अग्नीला एवढे सामर्थ्य, श्रेष्ठपद कसे प्राप्त झाले? याने कोणते तपसाधन केले? याला कोणता मंत्र सफल झाला? विश्वदूत म्हणाले, हे द्विजोत्तमा, पूर्वी वैश्वानर नावाचा एक अग्निहोत्री ब्राह्मण होता. तो सदाचार संपन्न सुशील होता. तो विश्वदेवांना उद्देशून नित्य होम हवन करायचा. सुचिमती ही त्याची पत्नी. ती महापतिव्रता सुलक्षणी स्त्री होती. ती आपल्या पतीची मनोभावे सेवा करायची. तिच्या सेवेने वैश्वानर ब्राह्मण अतिशय संतुष्ट झाला. तो तिला म्हणाला, प्रिये, तू माझी उत्तम सेवा करतेस. देवाची, ब्रह्माची तू अतिथीची सेवा करतेस. तुझ्या आचरणाने मी प्रसन्न झालो. तुला काय हवे ते माग. त्यावेळेस ती म्हणाली, स्वामी, मला शिवासारखा तेजस्वी पुत्र हवा. तिचे मागणे ऐकून वैश्वानर स्तब्ध झाला. तो म्हणून विचार करू लागला, माझ्या भार्येने हा काय वर मागितला? शंकर अद्वितीय आहे. त्याच्यासारखा पुत्र आपल्या नशिबी कुठून असणार? आपण हिची इच्छा पुशी कशी करणार? तो चिंतामग्न झाला. शेवटी त्याने काशीला जाऊन शंकरालाच प्रश्न करून प्रसन्न करून विचारले. मग तो सुची मशमतीला किंवा घेऊन वाराणसीकडे निघाला. वाटेत त्याला अनेक शुभशकून झाले. काशीत प्रवेशल्यावर वैश्वानर सुचिस्मतीने गंगेत स्नान केले. नित्य कर्म उरकून ते दाम्पत्य देवदर्शनास निघाले. देवली गणेशाचे दर्शन घेऊन ते आशा विनायकाच्या मंदिरात प्रवेशले. वैश्वानराने त्याची पूजा केली. मग त्याचे भावपूर्ण स्तवन केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विनायकाने त्याला तुझे मनोरथ पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. कालभैरव, दंडपाणी, भवानी अन्य देवतांची पूजा करून या दोघांनी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. काशीमध्ये असंख्यात शिवमंदिरे, त्यामुळे मनोकामने पूर्तीसाठी आपण नेमकी कोणाची आराधना करावी हे त्याला कळेना. त्याने त्वरित सिद्धी देणाऱ्या वीरेश्वर शिवलिंगाची उपासना करायचे ठरले. मग त्या दोघांनी वीरेश्वराची वर्षभर भक्ती पूजा केली, आराधना केली. एके दिवशी वैश्वानर आपल्या पत्नीसह वीरेश्वराची पूजा करीत होता. तेव्हा भगवान शंकर दिव्य तेजोरूपाने प्रगट झाले. ते पाहून दोघे भयभीत झाले, पण तरीही त्यांनी शंकराला वंदन केले. शंकराने त्यांना अभय दिले, तुमची इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. त्यामुळे आनंदित झालेल्या त्या दाम्पत्याने शंकराची अपार स्तुती केली. त्यावेळी दोघांना वीरेश्वर शिवलिंगात एक दिव्य बालकाचे दर्शन झाले. त्याला पाहून ती दोघे धन्य धन्य झाली. इच्छित वरप्राप्ती झाल्यावर वैश्वानर आपल्या घरी परतला. काही दिवसांनी सुचिस्मती गरोदर राहिली. तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्या बालकाला वंदन करण्यास, त्याला शुभकामना देण्यास अनेक देव देवता, मातृका, अप्सरा, ऋषी आले. त्याने त्या सर्वांचा यथायोग्य मानसन्मान केला. वैश्वानर सुद्धा घरी आले. ब्रह्मदेवाने त्या बालकाचे जातक वर्तवले. त्याने गार्हपत्याग्नी असे नाव ठेवले. त्या नामकरण सोहळ्याला खूप जण आले होते. थाटामाटात संपन्न झाला. वैश्वानराने पुत्रजन्माप्रीत्यर्थ अपार दान धर्म केला. दिवसामागून दिवस जात होते. गार्हपत्य अग्नी पाच वर्षाचा असताना वैश्वानराने त्याचे व्रतबंधन केले. हा पुत्र अतिशय विद्वान. तो नवव्या वर्षी सर्व कला विद्यांमध्ये पारंगत झाला. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद वैश्वानराच्या घरी आले. त्याने त्याचा आदर सत्कार केला. आपल्या पुत्राला त्याच्या चरणावर घातले. नारदांनी गार्हपत्य अग्नीला प्रेमाने जवळ बसवले. उत्सुकतेने त्याची सामुदायिक सामुद्रिक लक्षणे पाहिली व म्हणाला, वैश्वानरा, तुझा पुत्र सर्व शुभ लक्षणाने युक्त, हा मोठा शिवभक्त, पण बाराव्या वर्षी याला विजेपासून धोका संभवतो, तरी सावध राहा. भविष्य सांगून नारद निघून गेले. नारदाचे भाषण ऐकून वैश्वानर व पत्नी यांच्यावर जणू वज्राघात झाला. ते दोघे चिंतेने आक्रोश करू लागले. तेव्हा पत्नीने आपल्या मातापित्याला धीर दिला. त्यांचे सांत्वन केले. तो म्हणाला, तुम्ही रडू नका, चिंताही करू नका. आपण शंकराचे भक्त आहोत. यम शिवभक्तांच्या वाटेला कधीही जात नाही हे लक्षात घ्या. मी शिवप्रसादाने जन्मलो आहे, मग तुम्ही माझ्या मरणाचे भय का बाळगता? मी तुम्हाला एक कथा सांगतो, ती तुम्ही ऐका, असं गार्हपत्य अग्नीने सांगितले. पूर्वी श्वेतकेतू म्हणून एक निष्ठावान शिवभक्त होता. तो शंकराची पूजा करीत होता.
शंकराची पूजा करीत असताना यमदूताने त्याच्यावर पाश टाकले. तेव्हा गणपतीने ते पाश तोडून टाकले व जोडून यमदूतांना ठार मारले. हे वृत्त कळताच यम रेड्यावर बसून त्वरेने निघाला. आता मला कोण अडवितो अशी गर्जना करून त्याने श्वेतकेतूवर पाश टाकला. ही त्याची आगळीक पाहून कार्तिक स्वामी संतापाने त्याच्या अंगावर धावले. त्याने क्षणाचा विलंब न करता यमाला ठार केले. मग गणपतीने यमलोकावर स्वारी केली. ते नगर पार उद्ध्वस्त केले. यमगणांचा नाश करून तेथील नरकात खितपत पडलेल्या सर्व जीवात्म्यांना मुक्त केले. खळलेल्या गणपतीने आगी लागून विश्वकर्म्याने रचलेली ती संपूर्ण यमपुरी जाळून भस्मसात केली. मग तो शंकरापाशी आला. त्याला आपला पराक्रम सांगितला. ते वृत्त ऐकून शंकराला आनंद झाला. त्याने श्वेतकेतूचे मृत्युंजय हे नाव ठेवले. यमदूतीने हा सर्व प्रकार सूर्याला कळवला. ते ऐकून त्याला फार आनंद दुःख झाले. ही घटना त्याने ब्रह्मदेवाला सांगितली. आता सृष्टी व्यवस्था कोलमडणार या कल्पनेने त्याला मोठी चिंता वाटली. पण संतापलेल्या शिवाकडे जाण्याचे त्याला धैर्य होईना. त्याने सहस्र वर्षे शिवाराधना केली. प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, यमाचा मृत्यू झाल्यामुळे सृष्टीमध्ये विषमता निर्माण झाली. पापी लोकही थेट वैकुंठात जात आहे. तरी कृपा करून यमाला उठवा, सृष्टीचा व्यवहार पूर्वीप्रमाणे चालू ठेवा. तेव्हा शंकर म्हणाला, ब्रह्मदेवा, हे सर्व घटनाक्रमाला कोण जबाबदार? माझ्या भक्तांच्या वाटेला जायचे नाही अशी माझी स्पष्ट आज्ञा असताना यम व त्याचे दूत श्वेतकेतूवर का पाश टाकत होते? यमाने माझी अवज्ञा केल्यामुळे त्याला हे फळ भोगावे लागले. तेव्हा यम तेव्हा ब्रह्मदेवाने शंकराची क्षमा मागितली. शंकराने त्याला पुन्हा बजावले. माझी भक्ती करणारे, माझे भजन पूजन नामस्मरण करणारे, माझे व्रत करणारे, माझ्यासाठी तपश्चर्या करणारे, भस्म रुद्राक्ष त्रिपुंड धारण करणारे अशा लोकांना शिव समान मानून यमाने वंदन करावे. त्यांना यमलोकी नेऊ नये ही मोठी आज्ञा तू लिहून घे. ब्रह्मदेवाने शिवाची आज्ञा तत्काळ मान्य केली. शंकराच्या आज्ञेने शिवगणांनी भागीरथीचे जल आणून शिवमंत्राने यमावर शिंपडले. त्यांच्या गणांनाही जिवंत केले. ब्रह्मदेवाने यमाला शंकराच्या पायावर घातले. त्याला शिवाज्ञेचे पालन करण्यास सांगितले. शंकराने श्वेतकेतूला शिवलोकी नेले. ही कथा सांगून गार्हपत्य अग्नी आपल्या मातापित्याला म्हणाला की शिवभक्तीचा प्रभाव शंकरासारखे रक्षण करते दैवत आपल्या पाठीशी असताना तुम्हाला काळजी करण्याचे काहीच कारण नाही. ते ऐकून वैश्वानर सुचिस्मती यांना मोठे समाधान वाटले. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.